माझा विजय हा माढा लोकसभा मतदारसंघातील मतदारांचा आहे. त्यांनी माझी उमेदवारी फायनल केली, त्यांनी उभं केलं होतं मला. आणि शरदचंद्रजी पवार साहेब आहेत, जसे मोहिते पाटील साहेब, त्याच पद्धतीनं उद्धव ठाकरे साहेब, राहुल गांधी साहेब यांच्या सगळ्यांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांचा हा विजय आहे. माढा, करमाळा, पंढरपूर, सांगोला, माळशिरस, माण, खटाव, फलटण, कोरेगाव या भागातील सगळ्या नेते मंडळींचं एकत्रित कष्ट आहे यामध्ये मागं मला निवडून आणण्यामागं.
42.
माझ्या कुटुंबातील सर्वच व्यक्तींचं नियोजनात मोठं योगदान आहे.
सोलापूर अनुसूचित जाती लोकसभा मतदारसंघ 22वा फेरीच्या नंतर उमेदवार निहाय मिळालेले मते खालीलप्रमाणे आहेत.
सगळं श्रेय या सर्वांना मी देतो की या सगळ्या लोकांमुळे मी निवडून आलेलो.
विरोधकांना काय उत्तर असेल?
प्रणिती सुशील कुमार शिंदे, इंडियन नॅशनल काँग्रेस, 5,71,033 वोट.
मला एका गोष्टीचं दुःख वाटते की आम्ही ओरडून ओरडून सांगत होतो की निष्क्रिय व्यक्ती त्या लोकांना उमेदवारी देऊ नये.
बबलू सिद्धाराम गायकवाड, BSP, 4,730 वोट.
आणि दुःख सगळ्यात एका गोष्टीचं वाटतं की
राम विठ्ठल सातपुते, भारतीय जनता पार्टी, 4,99,408 वोट.
गडकरी साहेबांसारख्या माणसाला ज्यांनी कधी पक्षपातीपणा न करता या देशाचं हायवेचं जाळं विणलं, किंबहुना त्यांचं डिपार्टमेंट सोडून सुद्धा इतर कामं कुठल्याही पक्षाचा खासदार येऊ द्या, कार्यकर्ता येऊ द्या, त्याचे प्रश्न मार्गी लावायचं एक दूरदृष्टी असलेल्या नेत्याचं नाव हे चौथ्या यादीत जाहीर होतं आणि जनतेला नकोशे असलेले लोकांची कसलीच कामं न केलेली लोकांना पहिल्या यादीत नाव जाहीर होतं, त्याला उत्तर हे माढा लोकसभा मतदारसंघ आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातील जनतेनं लादलं की काय होतं हे उत्तर मताधिक्याच्या माध्यमातून दाखवून दिले.
प्रोफेसर डॉक्टर अर्जुन गेना ओहाड, BMP, 2,405 वोट. कुमार चंद्रकांत लोंढे, BRP, 618 वोट. जोगेंद्र चंद्रकांत ठोकळे, PPI, 1018 वोट. अतीश मोहन बनसोडे, अपक्ष उमेदवार, 9,938 वोट. अण्णा सुखदेव मस्के, अपक्ष उमेदवार, 444 वोट. उघडे विजय कुमार भगवान, 764 वोट. कृष्णा नागनाथ भिसे, 520 वोट.
आपल्या.